Guys, welcome back to a new day and new vlog. तर आत्ता आंघोळीवरून आली आहे मी आणि कालच्या व्लॉगवरून तर तुम्हाला समजलं असेल की आज अमरचा बर्थडे आहे. सो त्यासाठीच आम्ही सकाळ सकाळी लवकर आवरले. आवरले म्हणजे माझे आंघोळ वगैरे झाले, हे दोघं जण आवरून रेडी आहेत आणि आम्ही चाललोय शंकर महाराज मठात दर्शन घेण्यासाठी. तर आता माझं पटकन मी आवरते आणि मग बघत राहा आज दिवसभरात काय काय होतंय ते. Stay tune. आम्ही निघालोय मठामध्ये पाया पडण्यासाठी अमरच्या बर्थडे निमित्त. आणि आणि काय नाही, पुढे बघत राहू. आम्ही मठात आलोय. आलोय म्हणजे मठाच्या बाहेर पार्किंग मध्ये आता चाललोय. हे दोघं कसे पुढे पुढे चाललेत बघा. फुलांचं बघा किती फुलं, सगळीकडे फुलंच फुलं. हा छान वाटतं, हा छान वाटतं.
हजाराच आहे ते, सातशे सातशेला एक, पाचशे लागेल, हजार रुपये जोड, पाचशेला एक.
आम्हाला त्यातलं एक दे. हा चालते ना, चालते, चालत चल.
चल चला इकडे बघा.
आता आम्ही मठात आलेलो आहे. पाया पड, पाया पड.
चला चला
जिजा धर प्रसाद.
उभं राहा.
हा इथं बस, गरम आहे, धर. काय काय पाहिजे?
भैया रे
पुढे ये ना तू, पुढे सर. गरम आहे ते.
हे गार आहे उलट.
कोणतं ते तू जाऊ दे, गाडी चालव तू, गाडी चालव. जायचंय ना आपल्याला. मला भूर घेऊन चल. भूर. कशी गाडी चालव, रेस बघा कशी खेळते. ए हळू. आम्ही जस्ट घरी आलोय आणि आता जेवण करते, कारण आता वाजलेत एक आणि आम्हाला घरी यायला लेट झाला. तिथं थोडासा भात खाल्ला होता प्रसाद, पण आता जेवण करतो आणि डिरेक्टली झोपतो, कारण संध्याकाळी पूजा वगैरे आहे. तर चला ना मॅडम पूर्ण ओपनच झालेत. चला. बघ कसला पाऊस पडतोय अचानकच. असलं काहीच नव्हतं, पावसाचं वातावरण नव्हतं, काहीच नव्हतं, अचानक मोठा पाऊस पडायला लागला. थांब ना बाबडी, बघ बघ की आपले ग्रीन मॅट वगैरे सगळी भिजली बघ कशी. अवघड आहे या पावसाचं. चलो दर.
आम्हाला पाच मांडायचे ना?
काय हा पाच आहेत की.
हे बघा, ते आमचे दाजी पंत्याची तयारी करत आहेत.
पाच नाही, सहा आहेत.
हे काढा की.
हे
जिजा मॅडम, जिजा पी दे.
आई पाण्याला गाड्या पोचतात ना आपल्या इकडे.
ए, ही उजव्या साईडला इथं मांडू का?
हा, उद्या साईडला.
आणि आमची श्वेता, तिला पूजेबद्दल काय माहित नाही.
ए गप्प आहे.
इकडून आई तिला सांगत आहेत, मार्गदर्शन करत आहेत अशा तऱ्हेने.
दिदीचा बघ, दिदीचा
आणि आमची जिजा बघा,
तांदूळ
त्यात वाती घाल आणि तेल लावायचं.
दाजी माती घालायत.
किती उशीर झाला आता वाती घातलेली आहे, नुसती तेलच ओततंय त्यात. किती उशीर झाला.
किती वेळ झाला तेलच होतं त्यात.
बरं दीदी, मी आलो, मग आपण फटाके मस्त फोडू.
बाय बाय, लवकर या, लवकर या, जिमवर जायचंय.
बाय बाय जिजा, बाय. तेच ना, बाय बाय.
बघा, ही अशी रांगोळी काढली आणि जिजा आतमध्ये ये. आणि पूजा दाखवते मला.
अगं ते
हे अशी पूजा मांडलेली आहे आमची.
जिजा, ए जिजा, चला ना, या ना,
आरतीला मला या की बरोबर.
अशी पूजा मांडलेली.
तुका करता तुका हरता.
आरती करता. तू पाय पालती मांडी कशाला घातली? पाय सरळ कर ना असं. हम्म.
वर बघ मम्मीकडं,
थांब, पाय पडू दे मला. असं हात लाव माझ्या डोक्याला,
डोक्याला हात लाव.
डोक्याला हात लाव दोन्ही पण.
दिसतंय का का अजून? तुम्ही असं तेच.
तयाची सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी वरदा.
दयाची सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल. तर आता घरची पूजा वगैरे झाली आणि आम्ही चाललोय जिम वरती, जिमची पूजा करायला. आणि तसेच तिथे फटाकडे पण फोडणार आहे अमरच्या बर्थडे निमित्त.
हम्म
मी कशी दिसते आज अमर? तू फोडणार आहेस?
मस्त मस्त दिसते.
तर हा आहे असं माझा लुक.
काय वर उचलू तुला? वर घेऊ, वर घेऊ.
तर आता आम्ही दोघी जण इथं बसलेलो आहे, सगळीकडे फटाकडे वाजवत आहेत, त्यांची तयारी चालू आहे. आणि ए, तुम्ही फटाकडे घेऊन येणार आहे का आता? हे सगळे वाजवणार मग तुम्ही. आता यांचं चाललंय, फटाकडे संपत आलेत आणि हे फटाकडे संपत आलेत आणि दुसरे आणायचं असं चाललंय. म्हणजे जिजा मॅडम, जिजा हाय कर, हाय हाय कर ना. हा
करून घे.
अगरबत्ती का? अगरबत्ती पाहिजे का?
अगरबत्ती.
सगळीकडे नुसतं फटाक्याची आतषबाजी. तर आम्ही सोसायटीत वाजवलं होतं, पण दरवेळेस आम्ही जिम मध्ये वाजवतो, त्यामुळे मग म्हटलं की यावेळेस पण जिम मध्येच वाजवायचं.
जाईल का नीट बघ.
आणि साहिल तिरका लावलाय, तिरका.
असल्या साईडला असल्या डेंजर स्टंट करत असता ना. आम्हाला साईडला सर. आणि जिजाच्या कानात हे बघा आम्ही कापूस घातलेत, कारण बॉम्ब एवढे जोरात वाजतात की असं इच्छा गावात मला भीती. पावसाळा की आपलं पावसाळा दाखव ना कसं आहे. <laughs> फेल झालं म्हणते. आपलं पावसाळा दाखव ना कसं आहे पावसाळा लाव आम्हाला पावसाळा लाव. तर आता आमचा पावसाळा बघा कसला आणला आम्ही पावसाळा, असला सही दिसतो ना लावल्यानंतर. वा मस्त. जीजा दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. आमची जिजा फटाके वाजवायलाच नको म्हणते. वरती वाजलेल दाखव.
अ किती घाबरताय आजी. हात हातात धरून वाजवा, हातात धरून.
लाव पटकन.
हो सारखं सारखं.
हो ना गप्पा sir. Happy Diwali, happy Diwali जिजा, हॅपी दिवाळी कर. जिजा फटाकडे बघण्यात मगन आहे. हा.